अ, जसं अ, गुगल मॅप असतो की नाही आणि तिथं लोकेशन असतं. तसं आज आपण ए आयशी म्हणजे ए आय आला एक समांतर परत एक संवाद सत्ता आलेली आहे. तेव्हा आपण त्याच्याशी सुसंगत काही करण्यासाठी, जे तसे राहण्यासाठी, त्या वर्तमानाचे होण्यासाठी म्हणजे व्हावंच लागतं. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये होवावे लागे असं म्हटलेलं आहे. तर ते होवावे लागे हे सत्यच आहे. आता आपल्याला ए आयचे होवावे लागे असं दिसतंय पुढं. मग ते करण्यासाठी माझी मुळं घट्ट असली पाहिजेत. आणि मग जसं गुगलवर लोकेशन असतं, मला असं वाटतं की हे आपलं लोकेशन आहे आणि त्याच्यात आपण आपल्याला सापडणार आहोत. आणि मग आपण जगाच्या कोपऱ्यात, जगाच्या उत्पातामध्ये पाय घट्ट रोवून उभं राहण्याचं बळ संत साहित्य देतं. म्हणून आपण त्याच्याकडे पुन्हा पुन्हा वळलं पाहिजे.